पुण्याजवळच्या सूस नांदे गावाला जोडणाऱ्या रस्त्याची दुर्दशा दाखवणारी बातमी news18 लोकमतनं केली होती. प्रशासन तर ढिम्म हल्लं नाहीच, पण आता खड्डे बुजवण्यासाठी गावकरीच पुढे आलेत. सूस नांदे गावातल्या लोकांनी एकत्र येऊन श्रमदान करून खड्डे बुजवण्याचा निर्णय घेतलाय. दर रविवारी हे ग्रामस्थ श्रमदान करणार आहेत. त्यांचं कौतुकच आहे, पण धक्कादायक बाब म्हणजे निवडणुकीच्या वेळी मतं मागायला येणारे राजकारणी मात्र अजूनही इथे फिरकलेले नाहीयेत. आता निवडणुकीच्या वेळी खड्डे आम्हीच बुजवले अशी टिमकी नाये नाते नेते मंडळी आता वाजवतील म्हणजे मिळवलं.
मी सध्या आहे नांदे गावामध्ये. सूस नांदे हा जो रस्ता आहे जवळजवळ 4 ते 5 किलोमीटरचा, इथे मोठ्या प्रमाणावरती खड्डे झालेले आहेत आणि हे खड्डे अनेक वर्षांपासून आहेत. हिंजवडी फेज 3 हा अतिशय महत्त्वाचा भाग इथे आहे. त्याचबरोबर अनेक कॉलेजेस आहेत, अनेक पर्यटन स्थळांना इथून रस्ता आहे आणि त्याच्यामुळे जवळजवळ 3 ते 4 किलोमीटरच्या रांगा असतात. 2 तासांचा कालावधी लागतो हा सगळा रस्ता पार करायला. शेवटी वैतागून हे सगळे ग्रामस्थ जात इथे एकत्र आलेत आणि श्रमदानातून हे खड्डे बुजवण्याचं काम सुरू आहे. कुठलाही लोकप्रतिनिधी इकडे फिरकला नाही, आश्वासनं नुसती दिली गेली. News18 लोकमतने या खड्ड्यांची दुरवस्था मांडली होती. आपण ग्रामस्थांशी बोलूयात. मला सांगा, ग्रामस्थ तुम्ही सगळेजण आज इथे एकत्र आलाय, काय सांगाल?
हे जे काही श्रमदानाचं काम चालू आहे, संपूर्ण सुसगावातले ग्रामस्थां मिळून आम्ही हाती घेतलेलं गेलेलं आहे. वारंवार म्हणजे लोकप्रतिनिधींना निवेदन देऊन सुद्धा ते आतापर्यंत दुर्लक्ष त्यांनी केलेलं गेलेलं आहे.
आम्हाला एवढा त्रास झालेला आहे रोडमुळं. IT park एकदम मेन आपल्या भारतातलं एक नंबरचा IT park आहे. इथे 3 किलोमीटर पार करायला आपल्याला 2 तास लागतात आम्हाला. इमर्जन्सी आमचे मुलं किंवा शाळेत जाताना बी आमचे 2-2 तास मुलं ना उशीर होतो. इमर्जन्सी पेशंटला ट्रीटमेंट भेटत नाही वेळेवरती. त्यामुळे आम्ही सगळे ग्रामस्थ त्रस्त झालेलो आहे आणि त्या त्रस्ताच्या ह्याच्यातून आम्ही असं ठरवलं की दर रविवारी जो पण रोड होत नाही तर श्रमदान करीत राहायचं आपलं.
अच्छा, दर रविवारी हे श्रमदान असणार?
दर रविवारी श्रमदान.
दर रविवारी आम्ही एक करण्याचं ठरवलं आहे आणि प्रत्येक गोष्ट सरकारवरती विसंबून न राहता आपण पण लोकसहभागाने काही गोष्टी केल्या पाहिजे, हा एक आम्हाला संदेश द्यायचा आहे.
मॅडम, आमचं एकच इच्छा आहे, खड्डेमुक्त सुसगाव आणि लोकांना याच्यापासून सुटका व्हावी खड्ड्यापासून.
अच्छा, एकंदरीतच जोपर्यंत लोकप्रतिनिधींना सांगितलं, PWD department जे आहे, सार्वजनिक बांधकाम विभाग, त्यांचंही दुर्लक्ष झालं आणि आपण पाहतो की मोठ्या प्रमाणात तिथे ट्रॅफिक होतीये. मात्र आता खड्डे बुजवण्यात येत आहेत. पाऊस सुरू आहे पुण्यात, अजूनही मुसळधार पाऊस नाहीये, मात्र जेव्हा हा मुसळधार पाऊस सुरू होईल तेव्हा मात्र या रस्त्याचं आणखीन दुर्दशा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे लवकरात लवकर लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह हलीमा कुरेशी, news18 lokmat, Nandegaon, Pune.